सका मामा, तुम्ही मला इथं कॉफीची इथं का आणले? आम्हाला काय कॉफी भेटत नाहीये का? आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जायचं होतं ना? विकीने मला फसवलं, तुम्हाला माहित आहे ना, त्याला शिक्षा होण्यासाठी. आणि ते पण तुम्ही मला इकडे बाहेर बसवले. काय म्हणजे काय बोलायचं काय तुम्हाला? हां, तुम्ही एवढं लांब का आणले मला? मला वाटलं पोलीस स्टेशनमध्ये चाललोय आपण.
संजना, पोलीस स्टेशनमध्ये जर आपण गेलो असतो हा, आणि जर त्या पोलिसांना खरं जर काय कळायला असतं तर तुझ्यावर आहे ना उलटी गेम झाली असती. हं? त्या विकीने काय केलं असतं माहिती आहे ना? सगळं पोलीस स्टेशनला खरं खरं सांगितलं असतं. हा, आणि मग पोलिसांनी तुलाच अटक केली असती, तूच गेली असती खळी फोडायला. हा, किती वर्ष किती काय तुला माहित आहे का? खोटं बोललेलं किती, एखाद्याला फसवलेलं किती पोलीस शिक्षा देते ती. आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सनी कशाला आपण अडकायचंय, म्हणून तुला इथं घेऊन आलोय मी. हं? सविस्तर बोलायचं मला तुझ्यासोबत म्हणून.
म्हणजे उलटी गेम कसं काय, म्हणजे काय म्हणायचं सका मामा? काय केलं असतं विकीने? मी तुम्हाला सांगितलं ना, विकी ही विकीचं बाळ आहे, विकी ह्या बाळाचा बाप आहे. मला त्याने फसवलंय आणि अनेक मुलींना किती फसवलं असेल. मग त्याला असं बाहेर जर सोडलं मोकार तर किती मुलींचं आयुष्य बरबाद करेल. आता माझं तर झालंच ना सका मामा. मग आपण त्याला खळी फोडायला नाही पाठवायचं का? आणि तुम्ही असं कसं म्हणताय मी का जाईल पोलीस स्टेशनमध्ये? मी काय केलंय?
हे बघ संजना, तुला मी एक प्रश्न विचारतो, मला खरं खरं उत्तर दे. हा, मला फक्त सांग, मी तुला एवढं वाचवलं आणि तू काय म्हणती की सका मामा त्या विकीला ना खूप शिक्षा मोठी झाली पाहिजे, त्याने मला धोका दिलाय, हा त्यांनी त्याच्यापासून मी प्रेग्नेंट झाली आणि तू स्वतःचा जीव सुद्धा गमवायला निघाली होती का तर त्या विकीमुळे, फालतू विकीमुळं. हा, मला फक्त सांग, हे विकीनेच केलंय ना सगळं? विकीच आहे ना ह्या बाळाचा बाप? खरं खरं सांग, कारण मला जर परत असं कळालं तर मग मी काय तुला मदतीला येणार नाहीये. आणि उद्या जर तुला पोलीस पकडून नेलं तर मग मला काय घेणं देणं नाही, मी वाचवणार नाही. त्यामुळं मी तुला सांगतोय, जे काय सांगायचंय ते तुझ्या सका मामाला तू खरं खरं सांग.
सका मामा, तुम्ही रिया वहिनीला भेटले होतात का हो? ज्यावेळेस मला आहे ना मला बोलायला आलं होतात ना तुम्ही, किंवा मला फोन केला होता तेव्हा तुम्ही रिया वहिनीला भेटलेत का आमच्या? माझा भाऊ आदित्य, त्याच्या बायकोला तिने काय कान भरलं का? हा, कारण काय माहितीये का, मी सगळ्यांना खरं खरं सांगितलं आणि एकच आमची घरात व्यक्ती आहे रिया वहिनी, ती सगळ्यांचं कान भरायला लागली. तर मला असं वाटतंय सगळ्यात पहिल्यांदा तुमचंच कान भरलं आहे तिने. विकी विषयी लय चांग तिला सहानुभूती आहे ना, लय तिची साईड घ्यायला लागली. कारण ती आहे ना, तुम्हाला माहित नाही, ती विकीवर प्रेम करते, माझ्या आदित्य दादाला धोका देते ना, म्हणून विचारते मी, तुम्ही रियाला भेटलं होतं का किंवा ती तुमच्यासोबत काय बोलली का म्हणून.
हे बघ संजना, तू तुझ्या वहिनीला ह्यातमध्ये काही खेचू नकोस. हं? रियाने मला काही सांगितलेलं नाही आणि ती मुळात मला भेटलीच नाही. तुझ्या घरी आलो होतो त्यावेळेस मी तू कुणासोबत बोलत होतो बघितलं ना, तुझ्या आईसोबत बोलत होतो मी. तुझी आई भेटली होती, तुझ्या आईला काय माहित आहे का? हा, हे बघ, रियाने मला सांगितलं नाही कोणी किंवा काय नाही सांगितलं. संजना, मी तुला अजून सांगतोय, तू विकीला फसवण्याचा प्रयत्न करते, ठीक आहे, त्याने तुला धोका दिलाय, आपण त्याला पोलिसाची हवा खायला लावायचं पोलीस स्टेशनमध्ये. हा, पण काय माहिती का, त्याच्याविषयी प्रूफ पाहिजे ना काहीतरी. हा, तुझ्याकडे असा ठोस प्रूफ आहे का काय, जसं विकीकडे आहे ती?
काय आता सका मामा, अजून कसला प्रूफ द्यायचा? मी सांगितलं ना सगळ्यांना, वरडू वरडू सांगते ना, हे विकीने मला फसवलंय. अजून ते कॉलेजमधले दोन तीन मुली आहेत, तिच्यासोबत त्यांच्यासोबत बोलतो. एक सोना नावाची, तिला फसवलं, तिला बोलवती वाटलंस. अजून काय करू मी? आ आणि काय म्हणलं तुम्ही सका मामा, विकीकडे प्रूफ आहे? कसलं प्रूफ आहे? काय प्रूफ आहे? हे सगळं खोटं खोटं असेल. काय पण असं कागद आणून सनी जमा करून सनी त्याला प्रूफ नाही पोलीस असं हे करत.
संजना, हे बघ, तुला विकीने फोन केला होता का नाही? हा, फोन केला होता आणि विकीने रेकॉर्डिंग केलं. तू त्या विकीला रागाच्या भरामध्ये तू एवढं विसरली की रेकॉर्डिंग मोबाईलमध्ये जर बोलताना रेकॉर्डिंग होत असते. हा, कुणाचं मोबाईलमध्ये होत नसेल तर करतात. हा, प्रूफ म्हणून सुनी रेकॉर्डिंग केलं विकीने. मला माझ्याजवळच आहे मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आहे. ती जर रेकॉर्डिंग पोलिसांना दाखवलं तर तुला पोलीस उचलून घेऊन जातील आणि किती वर्षाची शिक्षा होईल तुला माहित नाही. शेवटी तुझ्या आईबापाचं नाव जाईल आणि तुझं सगळं आयुष्याची वाट लागणार आहे. तू त्यातमध्ये म्हणली, विकी मला तुझा बदला घ्यायचा आहे, तुला मुलींसोबत बोलत होता, ही बाळ तुझं नाही, ह्या बाळाचा बाप तू नाहीये, माहित आहे मला, पण तरी तुला अडकवायचंय. माझ्याकडे मोबाईलमध्ये ना रेकॉर्डिंग पाठवली, ते विकीने पाठवले मला रेकॉर्डिंग. हा.
अयो सका मामा, हा केला होता फोन मला, म्हणजे फोन केला होता, पण तुम्हाला तुम्हाला कसं काय विकीने रेकॉर्डिंग पाठवलं? तुम्ही त्याला काही विचारलं का मी फोन केला होता वगैरे? तुम्हालाच कसं काय पाठवलं त्यांनी?
हे बघ संजना, विकीने मलाच कसं काय रेकॉर्डिंग पाठवलं हे महत्वाचं आहे का तू माझ्यासोबत खोटं बोलते हे महत्वाचं आहे? हा, त्याने मला रेकॉर्डिंग, हे बघ, त्याने मला आत्ता रेकॉर्डिंग पाठवले, उद्या तुझ्या आईबापाला पाठवणार, त्याच्या आईबापाला ती तर सांगणारच आहे कोण खरं कोण खोटं, कारण त्यांनी बापाचं त्याचं लय बोलणं खाल्लंय, हाणलंय, मारले त्या बापाने. आणि पोलीस स्टेशनमध्ये जर गेला तर मग काय होईल तुझ्या आयुष्याचं माहिती आहे का तुला? हा, जावं लागेल पोलीस स्टेशनमध्ये. तू मला खोटंच का बोलली सांग बरं आधी. संजना, तू मला खोटं बोलायचं नव्हतं बघ, कारण मला असं वाटलं की तू मला खरं बोलतीय. हा, आता हे बघ, जे काय ते ह्या बाळाचा बाप कोण आहे ना ते मला सगळं खरं खरं सांग. हा, आणि तू जर खरं खरं सांगितलं तरच तू ह्याच्यापासून वाचायला तुला चान्स आहे, नाहीतर विकी जर पोलीस स्टेशनमध्ये गेला तर संपलंच बघ मग. कारण कसं आहे, एखाद्या पोराला तू फसवती, एखादी मुलगी फसवती, त्याच्यामुळे का नाही तुला पोलीस घेऊन जाते, मग मी वाचू शकत नाही. त्यामुळे विकीला थांबवायचं काम माझं आहे. तू किती त्याला ओरडलंही केली तर ती ऐकणार नाही. त्यामुळे मला खरं खरं सांग, काय भानगड आहे हे नक्की? हा, तुला दिवस गेलेत का नाही गेलेत हे सांग. आणि जर गेलेत आणि विकी त्याचा बाप नाही तर कोण बाप आहे?
सका मामा, हे बघा, मी खोटं बोलले तुमच्यासोबत, खरंच खोटं बोलले, कारण मला असं वाटलं की मी तुम्हाला काही जास्त ओळखत नाही आणि तुम्हाला खरं सांगितलं तर सगळीकडेच होईल खरं असं वाटलं मला. विकी मला फसवत होता म्हणून मला त्याचा लय राग आला होता, म्हणून मी त्याला त्याला आहे ना असं खोटं बोलले बघा, आणि त्याच्यावर असे आरोप लावले.
हे बघ संजना, असू दे, आरोप लावले हे मला माहिती आहे. विकी जास्त मुलींसोबत बोलत होता म्हणून तुला ते पटलं नाही. हा, तू त्याच्यामध्ये स्वप्न बघत होती लग्नाची बिग्नाची हे सगळं. पण ह्या बाळाचा बाप कोण आहे, कसं काय ओळख झाली त्याचं, आणि तो कुठे आहे मुलगा, कोण मुलगा आहे हे सांग ना.
सका मामा, हे बाळाचा बाप आहे ना, हे बघा मी जे काय घडलं ना ते तुम्हाला सगळं सविस्तर सांगते बघा. पण आहे ना, हे बघा, तो तो मुलगा आहे ना, तो मुलगा पळून गेला बघा. म्हणजे पळून गेला म्हणजे ना मी त्याला फोन कॉल करते पण ते काय फोन कॉल उचलत नाहीये. त्याच्यामुळं मी म्हणलं आता काय सांगायचं आणि काय म्हणून सनी मी हे सगळं विकीवर आरोप लावला. तर ठीक आहे, मी सांगते तुम्हाला कोण आहे ते.
मामी काय टेन्शन घेऊ नका, विकीला सांगितलं दोन गोष्टी समजून आणि मामांना सांगतो की कॉलेज त्याचं काय बंद करू नका, नुकसान करू नका म्हणून. हां, कुठे गेले मामा, कुठे गेले? निघतो आता आम्ही, निघाच टायमाला कुठे गेले मामा?
बरं बरं ठीक आहे चालेल. मामा गेल्या तर रानात गेल्या, ते त्याला अर्ध्या तासाने येतील. थांबा की येतील अर्ध्या तासाने, मग नंतर जावा तुम्ही. आता काय माहीत, आता ते म्हणतात कॉलेजला नाही लावायचं पोराला, रानात काम करायला लावायचं म्हणतात. आता काय करायचं काय, मला डोकं चाला नाही काय होईल आणि काय. विकीला घेऊन गेले ते रानात, आता त्याला काम येतंय होय एवढं. थांबा ते येतील ना ते, त्यांना फोन लावते मी, बघू मग काय काय होतंय आणि काय नाही कळेल की.
अगं आई, मी बाबांना फोन केला होता, बाबा म्हणलं की जावं म्हणलं तुम्ही, मला वेळ होईल म्हणलं. हां ठीक आहे, निघतो आम्ही, नको टेन्शन घेऊ. हं? विकीला सांगितलं समजून आम्ही दोघांनी, आणि बाबा काय कॉलेज नाही बंद करणार, त्याचं उगं वर्ष वाया जाईल. हं? निघतो आम्ही, जाऊ दे आता.
केलता का फोन? बरं बरं ठीक आहे, पोचल्यावर फोन ही करा मग. हां, आणि जावई बापू हे बघा, तुमच्यासोबत जे काही मी वागले का नाही तो का माझी काय चुकी नाही आहे. ती तुमची बायको का नाही मला लय काय म्हणत होती शालिनी, म्हणायची की तुमच्या तनयाला म्हणायची मी माझ्या नवऱ्यापाशी राहून देणार नाही, तिला जेलमध्ये पाठवलं, लय असं धमक्या दिले हो, म्हणून मला हे करायला भाग पाडलं बघा. त्यामुळं मला तुम्हाला काय दुखवायचं नाही. हे बघा माझी पोरगी तिथं खुश आहे ना तर ठीक आहे, असू दे, चाललंय का तिने आता केलं मनाने घेतलं तिचं केलं पसंत सगळं हाय तिला पसंत हाय, ते आनंदी तर राहू द्या मग. हां जावा मग व्यवस्थित जावा. हां आणि फोन ही करा मग गेल्यावर.
नाही नाही मामी, नका टेन्शन घेऊ, करतो पोचल्या फोन करतो. हं? येतो.
बरं बरं ठीक आहे, या जावा दमाने.
तर नाही चल मग निघू.
हो बाळूजी.
थांबतो ना या, मला महत्वाचं बोलायचं आहे मग जावा.
आता विकीला काय बोलायचं आपल्यासोबत?
काय माहीत, बघू तर ऐकू काय म्हणतोय ती.
विकी का थांबवलं तू तनयाला ना जावाय बापूला? काय सांगायचं महत्वाचं? हं? ती पोरगी काय बोलली का परत तुला?
हो आई, मी त्या पोरीला फोन केला होता आणि आला सगळा पुरूप आला माझ्याकडं. हं? बाबाने मला एवढं हाणलं सगळ्या माणसासमोर, असं म्हणलं ना बाबा की माझं पोरगं नालायक आहे, माझ्या पोरावर विश्वास ठेवू शकत नाही. त्या पोरीला फोन केला होता आणि रेकॉर्डिंग केलं मी, तिच्या तोंडानेच कबूल केलं की त्या बाळाचा बाप कोण आहे आणि कोणापासून त्या पोरीला दिवस गेले ती. तिने दुसरीकडे शेण खाल्लं होतं ना. आता माझ्या तुम्ही मोबाईलमधलं सगळं ऐका म्हणजे कळलं तुम्हाला, रेकॉर्डिंग केलं मी.
काय सांगतोय? तिने कबूल केलं का? हां, कोण आहे मग? फक्त मला एवढं सांग, तू नाही ना? तू तू आहे का नाही ते सांग फक्त. कुणी का असू दे, आपल्याला काय करायचंय, कुणी आपल्याला काय घेणं देणं नाही, मरूत तिकडं. फक्त तू नाही ना हे सांग.
हो आई, मी नाहीये, मी नाहीये. ती दुसरीकडेच आहे ना, तिचं थोबाड काळं केलंय आणि त्या मोबाईलमध्ये सगळं रेकॉर्डिंग आहे. थांब, मी तुम्हाला ऐकवतो. बाबा कुठे आहे? पहिलं बाबांना ऐकवतो. बाबाले मला म्हणत होतं ना विश्वास नाही, विश्वास नाही, बघा म्हणा आता.
अगो बाय बाई, तू झाला निर्दोष, निर्दोष आहे ना तू? बरं झालं, बरं झालं. हा, माझ्या पोराला फसवते काय ग? हा, माकड तोंडाची कुठली. हा, चांगली नाही नाही, बरं झालं. हा, हाय का मला नीट का तुझा चेहरा माझ्या पोराला फसवाय निघाली आहे. देव हाय ना म्हणाव, देव हाय, बरोबर आहे ना? हा, खरं काय खोटं काय उशीर लागतो पण आहे ना, खरं खोटं सगळं म्हणावं कळत असतं म्हणावं. हा, काय ह्या रेकॉर्डिंगमध्ये काय म्हणली काय ती पोरगी?
हो आई, मी एकदम निर्दोष आहे.
अगो बाई बाई, माझं पोरगं ह्या संकटातून वाचलं, देवच पावला म्हणायचं. हा, तर नाही जावा बापू, थांबा आता तुम्ही तुम्ही 4-5 तास, 2-4 तास थांबा आता. मस्त आहे ना, काहीतरी गोडधोडाचा स्वयंपाक करते, मग जावा तुम्ही खाऊन सनी. हा, येतील तर नाही बाबा येतील आता, आणि जावा मग नंतर. हा.
विकी, पण ते पोरींचा तुझ्यावर आरोप लावला होता आणि ती कसं काय कबूल झाली नक्की की तू यातमध्ये सामील नाही म्हणून सनी? म्हणजे काय म्हणली काय नक्की?
अगं तर नाही, ती साबित आहे ना, काय माहिती आहे का, मी रेकॉर्डिंग केलं आणि तिने मला धमकी दिली, विकी मला माहिती आहे तू त्या बाळाचा बाप नाही आहे, दुसराच आहे कोणतरी, पण तुझा बदला घेणार, तुला जेलमध्ये खेचणार, तुझं आयुष्य बरबाद करणार. हे सगळं रेकॉर्डिंगमध्ये आहे. ती काय कबूल होती तेव्हा? ती माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाली, पण स्वतःच झालं. आता आहे ना, मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो प्रूफ दाखवतो, मग कळल तिला.
हा हा विकी, चांगलं आहे ना, ती माझ्या पोराचं आयुष्य बरबाद करायला निघाले का? चल सगळे आहे ना, थांब तुझ्या बापाला येऊ दे, मग आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊ आणि तिच्याविषयी ना कंप्लेंट कर. हा, माझ्या पोराचं आयुष्य वय बघ म्हणावं कुणाचं होतं आहे ती, खऱ्याला मरण नसतं खोट्याला असतं तसं म्हणावं.
हो आई, आता बघ म्हणा कुणाचा विषय आहे ना बरबाद होते आणि कोण जाते आतमध्ये तिकडं म्हणा बघ. हा ठीक आहे आई, येऊ दे बाबांना. रेकॉर्डिंग आहे ना, सगळ्यांना सोबतच ऐकवतो मी. संजना, आलं ना लक्षात? हा, घरच्यांना काय सांगायचं हे बरोबर ते सांगायचं. मी जे बोललोय ना तसं सांगतो, काय टेन्शन घेऊ नको. हं? तरच तू तिकडं वाचती, नाही तर मग काय माहितीये का, पोलीस स्टेशनमध्ये गेल्याशिवाय तुला पर्याय नाही आणि आयुष्य तुझं तिथं सडत जाणार आहे. त्यामुळे मी जे सांगतोय ना तेच सांगतो आता. काय?
पण सका मामा, तुम्ही म्हणताय तसं जर मी केलं आणि जर मी पकडली गेली तर? कारण सगळंच मग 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 तर मला पोलीस मला माफच नाही करणार. मग तर म्हणतील की म्हणजे आता तुम्ही जे सांगितलंय तेच, म्हणजे आता कसं मला काय डोकंच चाललं नाही. मी जे विकीसोबत करत होते तेच तुम्ही मला करायला सांगताय परत. मग तरी मला जर समजा ते कळालं तर पोलीस आजचं उद्या पण मला पण घेऊन जातील आणि मग मी तुमचं पण नाव सांगेल बघा.
हे बघ, काय माहितीये का, आपल्याला आहे ना असं ठोस प्रूफ घ्यायचा आहे. हा, त्याच्यामुळे पोलिसापर्यंत हे जाणारच नाही आणि काही करून सुद्धा त्याला तुझ्यासोबत लग्न करावंच लागेल.
काय लग्न करावंच लागलं. आणि काय श्रीमंताचं पोरग आहे, म्हणजे एवढं श्रीमंताचं नाही पण ठीकठाक आहे. हा, त्यामुळे हे त्या विकीसोबत लग्न करून मस्त मला मान्य आहे, त्या विकीला तू अक्षरशः पोलीस स्टेशनमध्ये त्याचं आयुष्य बरबाद करणार होती. हा, पण शेवटी ते त्याने प्रूफ घेतला ना. हा, उलट झालं असतं, तू गेली असते आतमध्ये, कारण त्याच्याकडे रेकॉर्डिंग आहे. हा, त्याच्यामुळे काय फायदा आहे, विकीला मी थांबू शकतोय काहीतरी म्हणून सरी. हा, तसं तू जे काय सांगते तुझं कारण कसं आहे, तू म्हणते त्या बाळाला जन्म द्यायचा, लका ते शाळेत बिळेत सगळीकडे म्हणतात बाप कोण आहे बाप कोण आहे, आईचं लय अवघड असतंय ते. त्यामुळे हे बघ, तुझ्या जे लेकराला बाप पण होईल आणि तुझं आयुष्य सेटल होईल, हं? चांगल्या ठिकाणी लग्न होईल तुझं. त्याच्यामुळे तू टेन्शन घ्यायचं नाही, मी जे सांगतोय ते कर. तुला लग्न लावून देतो, त्या पोरासोबत लग्न होईल तुझं. हा.
अहो सका मामा, पण त्याला बायको आहे ना. मी असं कसं पहिले त्याची बायको आहे आणि मी कसं त्यासोबत लग्न करणार? आणि तो तरी लग्न करायला माझ्यासोबत तयार व्हायला पाहिजे ना. असं कसं काय हे करणार? म्हणजे हे बघा, तुम्ही जे मला फोटो दाखवला होता, कारण त्याला म्हणजे मी आणि विकी एकदा बोलत होतो तर तेव्हा त्याचे वडील आणि ते मला भेटले होते. आणि तसं तो फोटोमध्ये छान दिसतोय आणि आहे छान दिसायला वगैरे, मला काहीच प्रॉब्लेम नाही लग्न कराय, पण त्याने माझ्यासोबत लग्न करायला पाहिजे ना. उगं खोट म्हणजे मला खरं डोकंच चाललं नाही सका मामा.
हे बघ संजना, मी जे सांगतोय ना ते कर. काय हा, आता घरात जायचं आणि तुला विचारलं तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आली का असं तसं नाही म्हणायचं. हा, नाही म्हणायचं, मी खोटं बोलली म्हणायचं तुमच्यासोबत सगळ्यासोबत, कारण मी घाबरली होती म्हणायचं. हा, आणि जी पोराचा बाप आहे म्हणायचं, जी बाळाचा बाप आहे ना त्याचं आधी लग्न झालेलं आहे आणि त्याचं माझ्यावर प्रेम आहे म्हणायचं. पण कसं सांगू तुम्हाला, तुम्हाला सगळ्यांना तुमची इज्जत जाईन, धक्का बसेल म्हणून सांगितलं नाही असं म्हण. काय
काय सांगायचंय?
बाबा, तुम्ही कधी आले बाबा?
नाही नाही, तुम्ही आता म्हणत होता ना काय सांगायचंय. हा, काय हो पाहुणं, काय सांगायचं काय तुम्हाला? काय चाललंय काय नक्की तुमच्या डोक्यामध्ये? हा, काय झालं?
काय झालं संजनाच्या बाबा की संजना जी दिवस गेले ती विकीपासून नाही गेलेलं, हे साबित झालंय. आणि संजनाचं म्हणजे ज्या पोरासोबत दिवस गेलेत ती पोरग संजनाने सांगितले कोण आहे ती.
काय काय सांगताय तुम्ही संजना? म्हणजे तू त्या विकीवर आरोप करत होती सगळं खोटं होतं, आमच्यासोबत खोटं बोलली तू? हा, आणि विकी नाही त्या पोराचा बाप, मग कोण आहे? का तुला दिवसच नाही गेलं? हे बघ संजना, आम्ही जी जगतोय ना तुझे आईबाप, तर आहे ना हे बघ, 4 दिवस जगण्याऐवजी 2 दिवसातच आम्ही मरून जाईल. तुला जे काय काशी करायची ती एकदाच ठरव. हा, काय काय सका सका मामा ही सॉरी, काय काय झालं काय नक्की?
सांगतो सांगतो. ते काय झालं, संजना रडत होती आणि मग तिला म्हणलं की आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊ म्हणलं तिला त्या पोरावर कंप्लेंट करायला. पण मी मग नंतर काय म्हणली संजना, म्हणली की पोलिसांनी जर खरं पकडलं तर मग तिने मला खरं सांगितलं, म्हणले की विकी आतमध्ये निर्दोष आहे. कारण तिने का आरोप लावला, कारण ती विकीने तिला फसवलं, आधी लय स्वप्न दाखवली लग्न करायचं हे, त्यामुळे मग तिला राग आल्यामुळे हे झालं. आणि काय झालंय, ज्या पोरासोबत संजनाला दिवस गेलेत त्याच्यासोबत काही लग्न करू शकत नाही म्हणून संजनाने विकीवर आरोप लावला. आणि ती पोरगा आहे शांताबाईचा जावाई.
काय काय सांगताय तुम्ही? हा ओ पाहुणं, जरा विचार करून सरी बोलत जावा. हा शांताबाईचा जावाई, अहो त्या माऊलीने आमचं किती अक्षरशः त्या आदित्याचा संसार वाचवलाय, किती मदत केली माहिती आहे का तुम्हाला? आणि तुम्ही तिच्या जावाईवर आरोप लावताय? हा
नाही नाही संजनाचा बाबा, ऐका ऐका, मी कुठं आरोप लावतोय हो? उलट संजनाने मला खरं सांगितलं, तिचं धाडस होत नव्हतं म्हणून मी तुम्हाला सांगितलंय ना. आता ती रश्मीचा नवरा सुरेश म्हणणारा, आता ती हे संजनाचं आणि त्यांचं काय झालं मला माहित नाही, पण संजनाने मला सांगितलं तसं. आता ती लग्न करू शकते का सांगा बरं संजना त्या सुरेश सोबत? कारण त्याचं लग्न झालंय ना आधी, त्याच्यामुळे ही विकीवर आरोप लावला तिने बेन बेन, त्याच्यामुळं खरं काय आहे ते तिने मला सांगितलं. मी काहीच आरोप लावत नाही हो. संजनाने सांगितलं मला की खरा बाप आहे ती सुरेश आहे, शांताबाईचा जावाई, रश्मीचा नवरा.
रश्मी, मला असं वाटतंय ना, मला ह्या अख्ख्या जगात मला लय सुंदर आणि चांगली बायको भेटली आहे आणि असं वाटतं ना ह्या बायकोकडे बघत राहो रात्रंदिवस. हा.
हो, तुमचं तर काहीतरीच असते. उगं मला हरभऱ्या झाडावर चढवत आहे का नाही? खरंच तुम्ही एवढं प्रेम करता का माझ्यावर? लय प्रेम करता का? हा सांगा बरं मला, सांगा तुम्हाला सगळ्यात सगळ्यात जास्त तुम्ही कुणावर प्रेम करता सांगा. खरं खरं सांगायचं बरं का. हा, नाही तर मग शपथ घालेल मी. हा.
हरभऱ्याच्या झाडावर तर नाही चढवत, पण सगळ्यात जास्त प्रेम पहिल्या नंबरला तर तू नाही. हं? पहिल्या नंबरला मी एका पोरीवर प्रेम करतोय, लय प्रेम करतो तिच्यावर. पण माझ्या बायकोला मी दुसऱ्या नंबरला ठेवतो बरं का, दुसऱ्या नंबरला. हा, ह्या अख्ख्या जगामध्ये माझ्या यादीमध्ये जर प्रेम करतो म्हणलं का नाही, मग माझी बायको. पण पहिल्या नंबरला मी एका पोरीवर प्रेम करतोय.
हो का? हा, म्हणजे तुम्ही एवढं सगळं नाटकच करत होतात. मी लय तुझ्यावर प्रेम करतो, मला आहे ना तुझ्यासोबत आहे ना असंच राहू वाटतं, तुझ्याकडे बघू वाटतं, हे सगळं नाटक होतं ना? हा, कुठले कोण कोण आहे हो की पहिल्या नंबरवर आहे ना मला म्हणजे बायकोला ठेवत नाही तुम्ही? कोण आहे अशी मुलगी की तुम्ही तिच्यावर प्रेम करताय? मला तुम्ही धोका देण्याचा प्रयत्न करणार का बरं का, लक्षात ठेवा. हा, मी आता गेल्या वेळेस माफ केलं होतं, ह्या वेळेस नाही माफ करणार. हा, आणि आई तर माफच नाही करणार मग, बघा मग लक्षात ठेवा.
हो, नाटकच करत होतो, पण ती मुलगी माझ्या आत्ता आयुष्यात आली अगं रश्मी, एवढे दिवस नव्हती, आत्ता आयुष्यात आली ती. मग आता ती तुझ्या मागणं आयुष्यात आली आणि आता माझं तिच्यावर लय एक प्रेम आहे, तुझ्यापेक्षा जास्त प्रेम आहे, त्यात माझी काय चुकी सांग बरं.
हो का? म्हणजे मी एवढं तुमच्यासाठी काय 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 करते आणि तुम्हाला ती कुठली कोण काय नाव काय आहे त्या पोरीचं? हा बरी म्हणजे एवढीच आवडायला लागली का? मग इथं कशाला बसलं? जावा ना तुम्ही तिच्याकडे जावा ना, इथं कशाला बसलात मग? हा.
हा ग अगं अगं लगेच लगेच नाकाच्या शाण्यावर राग आहे का नाही? हा, आता मला सांग, तुझ्या पाठीमागून ती मुलगी आली आहे, हा माझी पिल्लू. हा अगं काय आता मी माझ्या पुरीवर पण प्रेम नाही करायचं का? म्हणजे आता बायकोवरच जास्त प्रेम करायचं, पुरीवर प्रेमच नाही करायचं? हा अगं पहिले एकदम टॉपला मी प्रेम करणार म्हणलं तर माझं पिल्लू आहे, सोनं आहे माझं ती, हा माझी सोन्यासारखी आहे ना परी. मग नंतर मग बायको, आई, बहीण जे काय आहे ते मग. हा कस काय वाटलं तुला? काय वाटलं दुसरी कोणतरी मुलगी? अगं मुलगी म्हणजे तुझी स्वतःचीच मुलगी, आपली मुलगी. काय तू रश्मी का नाही, नाकाच्या शेंड्यावर राग, डोकं चालवायचं नाही काय नाही उगाच न.
काय तुम्ही मग आता तुम्ही जर मला हा प्रश्न विचारला असता तर मग मी पण हेच म्हणले असते की आता आपण आपल्या पिल्लूवर प्रेम करतोच आहे हो, पण ते नाही म्हणत, ते आपलं आता आपलं काहीच झालं, ते आपला जीव झाला. पण दुसरी बाई दुसरी मुलगी ह्या विषयावर बोलत होते ना मी. तुम्ही पण का नाही खरं माझी मस्करीच करता, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत, जा.
अगं काय रश्मी, हा अगं लग्न झाल्यापासून मी किती सुधारलोय आणि तसं मी बिघडलोच नव्हतो. हा आता थोडंफार ते आता कसं आहे, काय थोडंसं झालं होतं, थोडंसं माझ्या डोक्यात काय प्रकाश पडला होता, ते थोडंसं बिघडलेलो. पण काय बोलते आता मी एक लेकराचा बाप झालोय आणि तू आता मी दुसऱ्या बायांकडे आणि पुरीकडे बघत बसू का? काय बोलते तू? तुझी तुला तर कळलं पाहिजे काय प्रश्न विचारावं नवऱ्याला काय नाही. हा मी तुला एवढं प्रेमाचं बोलतोय आणि तू विचारते की तुमचं कुणावर जास्त प्रेम आहे? तुझ्यावरच असणार. अजून कुणावर सांग बरं. येड्यासारखं काहीतरी बोलायचं का तू?
चुकलंच माझं. पण काय आता मस्त तुम्ही मस्त एका पोरीचे बाप झालात, पण मस्त असं चार चार पोरीचे बाप होऊन पण असे लपडे करणारे असतात खूप, म्हणून म्हणलं. कारण माझा नवरा एवढा सुंदर आहे आणि त्याने कुठल्या मुलीकडे किंवा बाईकडे अजिबात नाही बघायचं माझ्याशिवाय. हां, मला नाही आवडत अजिबात, त्याच्यामुळे आपलं मी विचारलं सहज.